हृदयविकाराच्या झटक्यानंतरची पहिली साठ मिनिटे, गोल्डन अवर, का महत्त्वाची आहे? हृदयविकाराचा झटका हा केवळ वृद्धांमध्येच नाही, तर तरुणांमध्येही वाढत आहे. तणाव, दीर्घकामाचे तास, खराब आहार, व्यायामाचा अभाव आणि अस्वास्थ्यकर जीवनशैली यामुळे हृदयविकाराचे प्रमाण वाढत आहे. या सर्व आव्हानांमध्ये एक महत्त्वाचा घटक जो जीवन वाचवू शकतो, तो म्हणजे वेळेवर वैद्यकीय हस्तक्षेप, विशेषतः हृदयविकाराच्या झटक्यानंतरची पहिली साठ मिनिटे, ज्याला गोल्डन अवर म्हणतात. गोल्डन अवर म्हणजे काय? हृदयविकाराच्या झटक्यानंतरची पहिली साठ मिनिटे गोल्डन अवर म्हणून ओळखली जाते. कार्डिओलॉजिस्ट या कालावधीला उपचारासाठी सर्वात महत्त्वाचे मानतात. या काळात त्वरित वैद्यकीय उपचार मिळाल्यास जीव वाचण्याची शक्यता वाढते आणि हृदयाच्या स्नायूंवर दीर्घकालीन नुकसान कमी होते. वैद्यकीय आकडेवारीनुसार हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने ग्रस्त असलेल्या पन्नासपेक्षा जास्त लोक रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू पावतात. प्रत्येक तास उपचाराशिवाय गेल्यास हृदयाच्या स्नायूंवर अधिक नुकसान होते. गोल्डन अवर का महत्त्वाची आहे? हृदयविकाराच्या झटक्यानंतरच्या पहिल्या दोन तासात डॉक्टर हृदयाच्या लयांचे बारकाईने निरीक्षण करतात. वेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया किंवा हृदय ब्लॉकसारख्या धोकादायक ॲरिथमियास त्वरित हस्तक्षेपाची आवश्यकता असते. त्वरित उपचार मिळाल्यास हृदयाच्या स्नायूंवर होणारे नुकसान कमी होते आणि रुग्णाच्या पुनर्प्राप्तीची शक्यता वाढते. त्वरित वैद्यकीय हस्तक्षेपाचे महत्त्व. हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्वरित I C C यूमध्ये प्रवेश करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर कार्डियॅक कॅथेटरायझेशन लॅब्स त्वरित उपलब्ध नसतील, तर डॉक्टर थ्रॉम्बोलिटिक औषधे देतात. हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्वरित उपचार मिळाल्यास दीर्घकालीन नुकसान कमी होते. हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षणे. हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षणे कधीकधी अपचन किंवा ॲसिड रिफ्लक्स सारखीही वाटू शकतात, परंतु काही चेतावणी चिन्हे कधीही दुर्लक्षित करू नयेत. छातीत जड, दाबणारा वेदना किंवा अस्वस्थता, डाव्या हातात, जबड्यात, मानेत किंवा पाठीमध्ये वेदना, श्वास घेण्यास त्रास, अत्यधिक घाम येणे किंवा चक्कर येणे, मळमळ किंवा संकटाची भावना, आराम किंवा अँटासिड्स घेतल्यानंतरही अस्वस्थता कायम राहणे. त्वरित उपचाराचे फायदे. हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्वरित उपचार मिळाल्यास रुग्ण दीर्घकालीन हृदयाच्या कार्यात कमी किंवा कोणतेही नुकसान न होता पुनर्प्राप्ती करू शकतो. उपचारात विलंब झाल्यास हृदयाच्या स्नायूंवर कायमचे नुकसान, हृदय विफलता किंवा अचानक मृत्यू होऊ शकतो. हृदयविकाराच्या झटक्यानंतरची पहिली साठ मिनिटे अत्यंत महत्त्वाची आहेत. या वेळेत त्वरित वैद्यकीय हस्तक्षेप मिळाल्यास जीव वाचण्याची शक्यता वाढते आणि हृदयाच्या स्नायूंवर दीर्घकालीन नुकसान कमी होते. हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षणे ओळखणे आणि त्वरित उपचार मिळवणे हे जीवन वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत.